तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि डाळ नीट करायला चालू आहे. त्याच्यात काय होतं, एखादी एखादी तूर जाते आणि दुसरं काय नाही, असं डाळीवर अशी साल साल राहते थोडी.
एखादे आवरण राहत.
हां, तर मी त्यांना विचारलं ज्यांना डाळ पाहिजे त्यांना की बाबा तुम्हाला चालेल का, तर ते म्हणले ठीक आहे आम्हाला चालेल. मग आता ही डाळ त्यांना आज पाठवून द्यायचं आहे. आज आहे बुधवार, तर बघू आता काय होतंय. पॅकिंग करायची आणि पाठवून द्यायची. तर आज दिवस पाळीची लाईट आहे. मी चालू मोटर चालू करायला. मोटर चालू करून आलं की आपलं काम संपलं, गार होईल गहू. म्हणजे आज आहे बुधवार, तर आणि बुधवारी आज पाणी द्यायचं सगळं, पण पुढच्या मंगळवारी एकदा पाणी दिलं की मग परत काय रातपाळीला पाणी नाही दिलं तरी चालतंय. आलो माघारी, थांबा थांबा, आलो माघारी, तर आलो रे बाबा, थांब जरा. मोटर चालू केली आता गायींना ना आज थोडं लांबतीनं बांधू. स्वाम्या आलो रे बाबा, थोडं तुला आधी मी उठ मग चल, उठ मग चल चल उठ. बांधतो ह्यांना आता सगळ्यांना. झाली मोटर चालू, गाय नाही बांधलं. सगळीकडे सोडते का पाणी? हा
हो.
बर चलो दे.
भाजीपाल्याला मिळत नाही ना, मग तसं रिकामं पाणी
पाणी सावकाश घेतलंय बरं का, जास्त फास्ट नाही घेतलं, हळू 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 भिजल. हा हां
हळूहळू जाईल. मिरचीला पाणी पाहिजे.
बरं चालतंय. किती पॅकिंग करावं लागेल आता आपल्याला, पॅकिंग करून मग जावं लागेल.
बरोबर.
बरं काय आणायचंय का?
आणायचं की तांदूळ आणा पाच किलो.
काय आणायचंय? बरं अजून?
अजून मी मोबाईलवर पाठवते तुम्हाला यादी.
हां पाठव लवकर. हां चालेल.
हं, हं.
तर मी आलो पार्सल करायला, चालू आहे. हो बरं झालं उघड आहे. नमस्कार. तर आता एवढं तर आलो आहे, थोडंसं बाजार दिलता त्याने लिहून ते आणला सगळा. जेवण करून घेतो आता. आणि जेवणामध्ये आज काय आहे मला बघू दे.
मेथीची भाजी.
अरे वा वा वा, मेथीची भाजी. तुम्ही जेवण केली?
ठीक आहे.
मेथीची भाजी आणि भाकरी. जेवण करून घेतो, परत बोलू. बरेच वेळ झाला चालू आहे, पाणी खाली गेलं असणार आहे. हळूहळू हळूहळू चांगलं गारच झालं. ड्रिप लई ठिकाणी बंद आहे, त्याच्यामुळं नाईलाजाने निर्णय घ्यावा लागला. गेला असेल खाली सगळं, नाही गेलं? बरं नको जाऊ द्या.
जाऊ का इथनं खाली? का तुम्ही जाताय? जाऊ इथनं खाली.
बघ की दिसतंय की
नाही, इथनं नाही दिसत तसं.
नाही.
मला कुठलंच काम नको वाटायला लागलंय ग.
ही गेलाय बघा एक बाजू.
हां गेलंय, करा बंद, करा बंद करा.
खरंच का बंद?
ए गट्टू
हे पण गेलंय.
गेलंय का? खाली जाऊ का मग मी
मग मी तर म्हणलं खाली जावा.
तुला सांगतो मी. हा
हा
तर आज भाजी चालू आहे. तर इथं कांदा हे सगळं टाकलंय. इकडं मला वाटतं गाजर चिरले ते. आणि आज काय पनीरची भाजी आहे का?
हा
बर, पनीरची भाजी तर सगळ्यांना आवडते पनीरची भाजी. तर भाजी आणि भाकरीचा आज आपण आस्वाद घेणार आहे.
भाकरी
भाकरी ना हम्म कामं झाली मुळात म्हणजे तुरीचं काम झालं, तुरीचं काम झालं म्हणून हे आजचा बेत आहे असं मला वाटायला लागलं, बरोबर का?
भाकरी भाकरी. नाही हो, तसं काय नाही.
नाही
का करत नाही का तुम्हाला सगळ्यांना खाऊ वाटलं?
नाही नाही खरं तसा विषय नाही ग, पण कसं असतं कामं झाली आता जरा थोडंसं
जरा रिलॅक्स वाटतं, आनंद वाटतो स्वयंपाक करायला, वेळ भेटतो.
हां वेळ मिळतो.
बारीक करायचं. आता इकडे टमाटा, थोडं खडं मसालं, अद्रक, लसूण सगळं बारीक करून घेतलंय.
भाजीची चव ही मसाल्यांमध्येच असते आणि बनवणारीच्या हाताला एक चव असते.
हम्म.
तर मनापासून जर भाजी जर बनवली तर तुमचं काही नसू त्या भाजीला तरी सुद्धा भाजी एक नंबर होते. आता काय करायचं?
आता हे चांगलं परतून घ्यायचंय.
हम्म.
त्यात थोडंसं हे टाकायचं,
काय?
धन्याची पावडर.
धना. धन ही चव तर आणतच बरं का, पण धन हे थंड प्रकृतीचं आहे आणि तुमच्या शरीरासाठी बी लय चांगलं आहे.
मसाल्यामध्ये बॅलन्स करण्यासाठी उपयोग आहे त्याचा.
हां
जिरं, धन थंड आहे, बाकीचं मसाला सगळं गरम प्रकृतीचं आहे, उष्ण प्रकृतीचं आहे.
गरम आहे तर त्याच्यामुळे ती धन धन टाकायलाच पाहिजे ते. तर ही मिरची पावडर आहे, मिरची पावडर टाकायची, हलवून घ्यायची चांगली. पाणी.
मिसळले नाही चांगले अजून.
हम्म?
आता थोडं पाणी घालून मसाला चांगला परतून घ्यायचा. आता या मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेतलंय. तर त्यात थोडंसं अजून भाजीला पाणी घालू आणि परत एकदा तेल सुटेपर्यंत गाजरं शिजवून घेऊ. त्याच्यात थोडंसं घेतलंय मी गाजर, एक अर्धी वाटी.
मसाला आपण एका बाजूला सारलाय, तर पनीर एका साईडला टाकू आणि थोडंसं परतून घ्यायचं. पनीर आपलं चांगलं परतून झालंय, आता सगळं मिक्स होऊन घेते. मी इकडं हे काय इकडं गरम केले की
ह्याच्यात थोडं पाणी फिणी काय बरं
पोळतं
थोडं सांडशी घ्या. आता पोळी होतं. हम्म. पाणी किती टाकायचं काय ह्याला? हम्म?
तुमच्यामुळे पाणी टाकलं नाही तर मग सुक्कच केलं असतं.
सुक्क कसं खायचं, थोडं तरी त्यात नको का? हम्म? झाली आपली भाजी तयार.
कोथिंबीर टाकायची, मीठ टाकलंय बरं का मी, नाही तर तुमचा कॅमेरा बंद होता.
टाकलं का? बर, त्याच्यात कोथिंबीर टाकून घेऊ. आर खोप्यामंदी खोपा सुगरणीचा चांगला. इथं सुगरण आपण कोथिंबीरीला म्हणलंय बरं का. तिला कोथिंबीरीला सुगरण बी म्हणते ती काय काय.
आमची चुलती आमची म्हणायची सुगरण, थोडी सुगरण असली तर ती की शेतात एकमेकांच्या
तिच्याशिवाय भाजीला चव बी येत नाही. सुगरण ना. हम्म. तर उकळी फुटली चांगली आणि आपली भाजी आता सुगरण टाकल्यामुळं
मस्त दिसायला लागली.
दिसाय बी लागली आणि मला वाटतं की हिचा गंध पण चांगला यायला लागला आहे, वास चांगला यायला लागला हिचा. आणि आता भाजी तयार झाली. त्याच्या आवडीची भाजी आहे काय आज?
मग काय
ए भाजी लय भारी कलर फिलर मस्त आलाय भाजीला. चला आता भाकरीची वाट बघायची. भाकरी झाल्या की जेवण करून घेऊ. थोड्या वेळ थांबा आता. हम्म? तोपर्यंत दाताचं पाणी गिळत बस, नाहीतर अभ्यास करत बस.
नाही नाही, पहिली भाकर भाजली की तुला देते जा.
जा अभ्यास करत बस. तर मंडळी जेवण हे झालं मस्तपैकी आणि निवांत बसलोय आता मी. तिथं जेवण चालू आहे. झालं की मग परत ते थोडंसं आवरावर करणार आणि झोपायचं. थंडी आमच्या इकडं परत फिरून वाढली का काय कोणास ठाऊक. थंड वातावरण चालू झालं आहे आणि ह्या वर्षी जरा दरवर्षीपेक्षा थंडी जास्तच आहे. बघा की उन्हाळ्यात ऊन वाढलंय, पावसाळ्यात पाऊस वाढलाय. आमच्या इकडे थोडा पाऊस वाढलाय, नाहीतर दुष्काळच असतो बारा महिने इकडं. आणि
पाऊस मोठा झाला नाही पण रिमझिम ते सतत चालू होती ह्या वर्षी.
हां, आणि थंडीत थंड वाढली, उन्हाळा वाढला, पावसाळा बी वाढलाय. ही वाढत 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 कुठं जाईल मग? टेम्परेचर तर त्रेचाळीसवर गेलं ना यंदा आपल्या इथलं, कधीच नाही त्रेचाळीसवर टेम्परेचर.
पंचेचाळीस दाखवत होतं मोबाईलवर.
पंचेचाळीस पंचेचाळीसवर तापमान गेलं, तर एवढं कधीच नव्हतं पडलं. अवघड आहे, काय व्हायचं ते होईल आता.